तुमचेही केस गळतायत का? केस गळतीवर घाबरून जाऊ नका. एका आठवड्यात थांबेल केस गळणं. रामदेव बाबा यांनी सांगितला रामबाण उपाय. तर चला मग, अनेक महिला केस गळतीच्या समस्याने हैराण असतात. यासाठी रामदेव बाबा यांनी काही सोपे उपाय आपल्याला सांगितले आहेत, तर ते आपण बघूयात. केस गळणे ते अकाली पांढरे होणे या समस्या अनेकांना पडतात. यासाठी अनेकजण महागडे शॅम्पू, क्रीम विकत घेतात, तर कोणी पार्लरमध्ये ट्रीटमेंट्स घेतात. केस गळतीमुळे त्रासलेल्या अशा लोकांसाठी बाबा रामदेव यांनी सांगितलेले काही उपाय रामबाण उपाय ठरू शकतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या टिप्स फॉलो करणे खूप सोपे आहे. घरामध्ये उपलब्ध होणाऱ्या काही गोष्टींमुळे तुम्ही घनदाट काळेभोर केस मिळवू शकता. पण लक्षात ठेवा, या उपायांसोबत तुम्हाला योग्य आहार आणि व्यायाम करावा लागेल. तर चला, पहिली गोष्ट म्हणजे शॅम्पू आणि कंडिशनर्स विकत घेऊ नका. योग गुरु बाबा रामदेव सांगतात की महागडे शॅम्पू आणि कंडिशन्स कंडिशनर्स विकत घेऊ नका. यामध्ये असणारे केमिकल्स केसांवर वाईट परिणाम करू शकतात. पण जर तुम्हाला शॅम्पू लावायचा असेल तर त्याआधी डोक्याला मोहरीचे तेल, खोबरेल तेल किंवा दही लावावे, त्यामुळे केस मजबूत होतात. दही किंवा आंबट ताक. रामदेव बाबा यांनी सांगितले की केस धुण्यासाठी दही किंवा आंबट ताक वापरता येते, की त्याचा वापर केल्याने कोंडा, बुरशी किंवा खाज येण्याची समस्या दूर होते. घरात तयार होणारे हे ताक केसांसाठी खूप फायदेशीर असते. हा उपाय करण्यासाठी तुम्ही ताकामध्ये मुलतानी माती, थोडे खोबरेल तेल आणि लिंबाचा रस मिक्स करा. त्यामुळे डोकं आपलं स्वच्छ होण्यासोबत केसही रेशमी आणि मुलायम बनतात. निरोगी आरोग्यासाठी दुधीचा रस आणि आवळ्याचे सेवन तुम्ही नियमित नियमित करू शकता. हा ज्यूस नियमितपणे प्यायल्यास आठवड्याभरात केस गळती थांबते. आयुर्वेदात आवळ्याला खूप महत्त्व देण्यात आले आहे. केसांच्या वाढीसाठी आवळा खूप महत्त्वाचा आहे. केसांच्या वाढीसाठी आवळा खूपच महत्त्वाचा ठरतो. यासाठी तुम्ही नियमित आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राशचे सेवन करू शकता. केसांच्या वाढीसाठी हे खूप फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे आवळा कँडीचं सेवन केल्यानेही तुम्हाला आराम मिळेल.
या उपायाप्रमाणेच पौष्टिक आहार, भा हिरव्या भाज्या, फळे खाण्यास सांगितले आहे. त्याचवेळी त्यांनी अधिक तळलेले आणि मसालेदार पदार्थांपासून दूर राहण्याचा सल्लाही दिला आहे. बाबांनी हे सांगितले की ज्यांना जास्त राग येतो आणि चिंतेत राहतात त्यांचेही केस जास्त पिकतात, त्यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न नक्कीच करा. यामुळे तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला योगासनाचाही फायदा होऊ शकतो. केसांच्या वाढीसाठी काही योगासने फायदेशीर ठरतात. रोज योग्य प्रमाणात व्यायाम केल्याने त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. यासाठी सगळ्यात आधी पाच मिनिट बोटांची नखं एकमेकांना घासा. जर उ तुम्ही उच्च रक्तदाबाचा पेशंट नसेल तर दोन ते पाच मिनिट शीर्षासन किंवा सर्वांगासन करू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है बॉस.